नमस्कार सर्वांना. तर कसे आहात सर्वजण? तर माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर शुभ सकाळ सर्वांना. तर सकाळची किती घाई असते बघा माझ्या मागे. चहा वगैरे तर झालेला आहे इथे आमचा, नाश्ता पण झाला आहे. नाश्त्याला पोहे बनवले होते. तर आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर स्वयंपाक बनवायचा आहे. हे पाय स्वयंपाकाची तयारी, डब्बा वगैरे द्यायचा असतं ना, त्याच्यामुळे खूप घाई असते. तर इथे स्वयंपाकाची तयारी वगैरे झालेली आहे माझी. तर आता पटापट स्वयंपाक करून घेते. पहिले भाजी करून घेते. भाजी शिजेपर्यंत ना पोळ्या होऊन जातात लगेच. खूप सकाळची घाई असते, नुसते धावपळ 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 असते सकाळची. डब्बा देईपर्यंत ना अशीच घाई असते. चला तर आता पीठ मळून घेते पटकन. ठीक आहे, चला तर आता पीठ मळून घेते पटकन. इथे माझी भाजी पण झालेली आहे. तर पीठ मळायचं बाकी आहे, तर पीठ मळून घेते पटकन. पटापट आवरून घेते.
चला आता पटकन इथं पोळ्या बनवून घेते. पोळ्या झाल्या की लगेच डब्बा भरता येते म्हणजे. किती कडक ऊन पडले बापरे, पाऊस तर नाहीच आहे, एवढं असं ऊन पावसाळ्या दिवसात. चला आता दोन तीन पोळ्या बाकी अजून. पोळ्या झाल्या की लगेच डब्बा भरायला घेते. तर झालेल्या आहेत माझ्या इथे पोळ्या, म्हणजे चपात्या, आम्ही पोळ्या म्हणतो. इथे भाजी पण झालेली आहे. हे बघा इथे पोळ्या असं म्हणजे पसरून ठेवलेल्या आहेत, कारण डब्यात भरायला लागतात ना, त्याच्यामुळे ना मग ते कसं ओल्या ओल्या होऊन जातं, त्याच्यामुळे असं पसरून ठेवले. तर भाजी पण झालेली आहे माझी. तर चला आता मी डब्बा भरून घेते पटकन, वेळ झाले. चला तुम्ही आता डब्बा भरून घेते. झाली तर पाण्याची बॉटल पण भरून. चला पॅक झाले डब्बा. छोटूचा पण, छोटू हो. Bye bye. आता स्वयंपाक वगैरे तर झालेला आहे माझा, तर फक्त आता किचन वाटा आवरायचा आहे, भांडे घासायचे, भांडे लावून घ्यायचे, झाडून काढायचं, फरशी पुसायची, मग परत बरंच अजून काम आहे, तर ते आवरून घेते पटापट. चला आता तर इथे झालेलं आहे माझं किचन वाटा वगैरे आवरून, भांडे वगैरे पण झाले घासून इथं माझे.
तर चला, झालेलं आहे माझं इथं आवरून वगैरे. तर आता बरंच अडीच वाजलेले आहेत, तर जेवण वगैरे करायचं. सकाळी नाश्ता केला होता ना, त्याच्यामुळे एवढे काय भूक नाही लागली, पण जेवण घ्यावंच लागेल थोडंसं, नाहीतर पाच सहा वाजता लगेच भूक लागते. आता जर नाही जेवलं तर परत नंतर अजून दळण वगैरे करायचं आहे मला, परत ते आवळ्याचं तेल बनवायचं, डोक्याला लावायचं, मग नंतर तूप पण बनवायचं आहे, <laughs> रील शूट करायचे आहे. तर आता मी ते पटकन आवरून घेते जेवण करून. झालं माझं आता जेवण वगैरे, तर आता घेते आवरून थोडंसं माझं, नंतर रील शूट करते. ड्रेस तर आहेच तयार घातलेला, फक्त डोकं विंचरायचं आणि कानातले वगैरे. दुसरा वाला कंगवा. मल्टी कलरचे कानातले आहेत, कशावरही मॅच होत आहे, छान वाटतंय. झालं माझं आवरून. चला आता पटकन रील शूट करून घेते, तर बराच वेळ झालाय. चला आता साडेपाच वाजल्यात, चहा पिते, मग दळण करते आणि मग नंतर तूप बनवते. या सर्वांनी चहा प्यायला.
हं.
पटकन दळण झालं की दळण घेऊन ये जाऊन.
हो.
मला ज्वारी पण आणून दे वरच्या, ज्वारी वरची आणून दे.
हं?
झालं इथं माझं दळण आता, ज्वारीचं पण केलं आणि गव्हाचं पण केलं. आता आणून छोटू दळून जाऊन आता तूप करायला घेते लगेच. तर आता तूप बनवून घेते मी. तूप पण झालं माझं, फक्त ते आवळ्याचं तेल राहिलं बनवायचं, तर ते आता बनवेल आता उद्याच. खूप काम झालं दिवसभर. तर कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.